आदरणीय शरद रावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना सर्वांना प्रतिसाद देऊया आणि या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण भाग्यवंत आहोत. आपल्या या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली. आपल्या शुभ हस्ते या नवीन इमारतीचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला. धन्यवाद. ज्यांच्या विचारांची निर्मल प्रवाहितता गंगामाईच्या पाण्यासारखीच पवित्र आहेत, असे आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, सचिव विकास देशमुख, संघटक डॉक्टर अनिल पाटील, रायगड विभागामध्ये रयतेचं काम मोठ्या प्रमाणात करण्याच्यासाठी जे कष्ट घेत आहेत ते आमचे सहकारी बाळाराम पाटील यांनी संस्थेला एक प्रकारची शक्ती, ते रामशेठ ठाकूर, जे म्हात्रे, महेंद्र घरत, आज इथल्या शाखेचे प्रमुख, त्याशिवाय जी.आर. पाटील, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित एक काळ असा होता की शिक्षण, ज्ञान समाजातल्या शेवटच्या माणसाच्या कुटुंबात विद्यार्थ्यापर्यंत गेलं पाहिजे. एक मिशन कर्मवीरांनी घेतलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले, लोकांना प्रोत्साहित केलं, ही संस्था उभी केली.
आणि तुम्हा सगळ्यांना आनंद एका गोष्टीचा आहे की लक्षावधी विद्यार्थी जे जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये शिक्षित होऊन अतिशय मोलाची कामगिरी करतायत, त्यांची तयारी ही कर्मवीरांच्या विचारातून झाली. या विचाराचा विस्तार होत होता, पण एक काळ असा होता की हा विस्तार सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, अशा ठराविक भागात होता. रायगड जिल्हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक जिल्हा, लोक कष्टकरी आहेत, शेतीवर भरोसा आहे आणि या ठिकाणी या क्षेत्रात अधिक काम करायची आवश्यकता आहे, याची नोंद कैलासवासी एन.जी. पाटील यांनी घेतली आणि अनेक सहकारी तयार करून रायगड विभागामध्ये आज 37च्या आसपास शाखा उभारण्याच्यासाठी संस्था यशस्वी झाली. याचं मोठं श्रेय हे एन.जी. पाटलांना द्यावे. त्यांच्यानंतरच्या काळात जी.व्ही. पाटील असतील, अन्य त्यांचे सहकारी असतील, या प्रत्येकाने मेहनत केली आणि त्याचा परिणाम आज ठिकठिकाणी या शाखा झाली आहे. आज आपण या ठिकाणी आहोत. इंग्रजी माध्यमाची शाळा, ज्युनियर कॉलेज, विद्यालय अशा अनेक उत्तम शाखा आज या भागात उभ्या राहिल्या आहेत. आणि त्याच्यामागे अण्णांचं सूत्र की तो शेवटचा कुटुंबाचा मुलगा हा आत्मविश्वासानं शिक्षित झाला. चित्र बदलते. एकेकाळी रायगड जिल्हा हा शेती याच्यावर फारसा नव्हता. आता रायगडचा चेहरा बदलतो. आणखी वर्षा दीड वर्षामध्ये इथं आंतरराष्ट्रीय विमानतळ येईल.
एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आला तर हजारो उद्योग येतील. चित्र बदलत आहे. आज तुमच्या आजूबाजूला अनेक कारखाने उभे झाले आणि आणखी कारखाने येतील. हे सगळं चित्र, हा भाग बदलतोय याचं लक्षण आहे. आणि हा बदल स्थानिक जनतेच्या कुटुंबाच्या मुलांच्या जीवनामध्ये दिसला नाही तर माझ्या मते या बदलाला काही अर्थ नाही. आणि हा बदल नवीन पिढी आत्मविश्वासानं उभी राहून हे जे बदल होत आहेत त्याच्यामध्ये नेतृत्व करायला पुढे येते अशा गोष्टीची आवश्यकता आहे. आणि ते करायचं असेल तर त्यासाठी शिक्षण आणि आत्मविश्वासानं ज्ञान संपादन करण्याचा कर्मवीरांचा दृष्टिकोन हा अत्यंत मोलाचा आहे आणि ते काम या ठिकाणी दलवींनी आता सांगितलं की संस्थेनं आता कात टाकली, आता नव्या रस्त्यावर आपण जातो. आज सगळ्या जगामध्ये एकाच गोष्टीची चर्चा आहे ज्याचा उल्लेख दलवींनी आपल्या भाषणात केला, कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्र चमत्कार करणार आहे आणि त्या तंत्रापासून आमची मुलं मागे राहतात कामा. मला आनंद एका गोष्टीचा आहे आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की हे जे बदल आज दुनियात होत आहेत त्याची नोंद रयत शिक्षण संस्थेनं वर्षापूर्वी घेतली आणि प्रत्येक शाखेमध्ये यासंबंधीचा विचार हा कसा पोचवता येईल या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली. माझी खात्री आहे की थोड्या दिवसामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता याचा स्वीकार केलेली आत्मविश्वासाची पिढी या ठिकाणी उभी राहिल्यानंतर हा विमानतळ असेल, नवीन कारखानदारी असेल, जगाचे बदल असतील, त्या सगळ्यामध्ये रायगडमधला खेड्यापाड्याच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कष्टकऱ्याच्या कुटुंबाची मुलं पुढे येत आहेत हे आपल्याला बघायला मिळेल. आणि त्या दृष्टीनं रयत शिक्षण संस्था योग्य पावलं टाकतात याचा मला आनंद आहे. मी काय अधिक बोलून वेळ घेत नाही. या सगळ्या कामाला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं. नवीन विमानतळ इथं होतं, पण रायगडमध्ये ज्यांच्या जमिनी जात आहेत ते आमचे सगळे सहकारी अस्वस्थ आहेत. एक दोन बैठका आमच्या झाल्या. आज बाळाराम पाटील इथं आहेत, रामशेठ ठाकूर इथं आहेत. मी आमच्या सरकारांना सांगू इच्छितो की प्रमुख लोक याच्यातले कुणी आहेत त्या सगळ्यांना घेऊन आपण बसूया. ज्यांचं नुकसान होतं आहे ते कसं भरून काढता येईल याचा विचार करूया. यासाठी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये धोरणात्मक काय बदल करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करूया. आणि मी तुम्हाला खात्री देतो की सरकार कोणाचंही असो, ते दिल्लीला असो किंवा महाराष्ट्रात असो, या सगळ्या क्षेत्रात रायगडमध्ये, ठाण्यामध्ये जे बदल होणार आहेत त्याची नोंद घेऊन तिथला सामान्य माणूस हा त्याचा लाभदायक होईल याची काळजी घ्यायची आवश्यकता जी आहे ती आपण एकत्र बसून त्याची काळजी घेऊ आणि लोकांना न्याय देऊ, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. मला आठवतं आहे की एक काळ असा होता की इथं विकासाच्या कामाला लोकांनी काही वेळेस विरोधही केला. नवी मुंबई झाली, आणखीन काही गोष्टी झाल्या, संघर्ष झाले. मला आठवत आहे की डी. पाटील त्या काळामध्ये त्या शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी रस्ते उतरले होते. मला आठवतं आहे त्यांच्या गावी गोळीबार झाला, दोन मुलं मृत्युमुखी पडली. त्याची चिंता न करता प्रत्येक शेतकऱ्याला या बदलाचा लाभ होईल यासाठी देवी आणि त्यांच्या सरकारांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्याचा लाभ आज काही ना काही ते दिसतोय. कारखाने आले, नवी मुंबईमध्ये जाते, तिथे जमिनी घेतल्या, पण डी.बी. पाटील आणि तुम्हा लोकांच्या आग्रहामुळं सुदैवानं राज्याचं मुख्यमंत्री पद माझ्याकडे होतं आणि त्यावेळेला एक धोरणात्मक निर्णय आम्ही लोकांनी घेतला की नुकसान भरपाई देऊ, पण विकसित 12.5% जमीन इथल्या शेतकऱ्यांना देऊ आणि त्या जमीन त्या ठिकाणी दिली आणि त्याचा परिणाम आज काही ना काही ते दिसतो. एवढं समाधान मानायचं नाही. हे जे शिक्षणामध्ये तंत्रज्ञानामध्ये जे बदल होत आहेत आणि त्या बदलाची नोंद घेऊन रयतेनं पावलं टाकायची ठरवली, त्याचा लाभ तुमची माझी पिढी घेईल याच्यावर आपण लक्ष केंद्रित करूया, चेहरा बदलूया, लोकांचा संसार सुधारूया आणि ते करण्याच्यासाठी अण्णांचा विचार हाच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना प्रेरणा देईल. त्या विचाराच्या पाठीशी तुम्ही मजबूतीने उभं राहू एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद आदरणीय शरदरावजी पवार साहेब.